जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. हरिभक्त परायण जगद्गुरू तुकोबारायांचे अकरावे वंशज श्री शिरीषजी महाराज मोरे यांचं आकस्मिक निधन झालं. म्हणजे त्यांनी आत्महत्या केली, आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे. आत्महत्या करताना त्यांनी तशा चिठ्ठ्या लिहिल्या. बऱ्याच जणांच्या मते हा घातपात असू शकतो, त्याला सुद्धा वाव आहे आणि बऱ्याचशा चर्चा यावर सुरू आहे. सर्वप्रथम Shirish Maharaj More हे अशी व्यक्ती होती की मी त्यांना खूप प्रभावित होतो. खूप कमी लोकांना मी प्रभावित असतो, त्यातले Shirish Maharaj More होते. माझ्यापेक्षा तब्बल सात वर्षांनी ते लहान होते, तरीसुद्धा मी भेटल्यानंतर त्यांच्या पाया पडायचो. एका व्यासपीठावर आम्ही एकत्र होतो. ते भाषण मी दुर्दैवाने अपलोड करू शकलो नाही. दोन हजार तेवीसच्या डिसेंबरमध्ये हिंदू युवा प्रबोधिनीचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमावर आम्ही एका व्यासपीठावर होतो. तेव्हाचं भाषण मी टाकू शकलो नाही, त्याला कारण होती की डिसेंबर महिना होता, एक जानेवारी जवळ होती, मला सुद्धा पोलिसांची नोटीस येते आणि त्याच्यात मी कोरेगावचा उल्लेख केला होता, कोरेगाव भीमाचा, आणि संघटन नवीन होतं हिंदू युवा प्रबोधिनी, त्यामुळे माझ्या सहकाऱ्यांनी मित्रांनी सांगितलं की संघटनेला त्याचा फटका बसू शकतो वगैरे, म्हणून ते भाषण टाकू नका. त्या भाषणामध्ये मी शिरीष महाराजांबद्दल बऱ्याच गोष्टी बोललो. पहिली गोष्ट मी त्यातली अशी बोललो होतो की महाराजांच्या बोलण्याला मी खूप प्रभावित झालो. ते भाषण आजही माझ्याकडे आहे, कदाचित टाकेल मी ते भविष्यात, कारण की मला जे बोलायचं त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी Shirish Maharaj More बोलले. अधिकारी व्यक्तींपुढे अनुजाने बोलू नये असं सुद्धा मी बोललो. मी त्यांना अधिकारी व्यक्ती म्हणायचो. केवळ जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज आहेत, त्यांच्या तुकोबारायांचा डी एन ए आहे कुठेतरी म्हणून नाही, तर त्यांची विद्वत्ता खरोखर वाखाणण्याजोगती होती. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा समाजवादावरचा अभ्यास दांडगा होता. त्यांनी त्यांच्या भाषणाची सुरुवातच फ्रेंच राज्यक्रांतीपासून केली. पुढे चाफळच्या कार्यक्रमाला जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्यांनी आग्रहाने मला बोलायला लावलं. तिथे वक्ते ते होते शिरीष महाराज, आणि त्यांनी मला तिथे बोलायला लावलं. तुम्हीच त्यांनी आग्रह केला सगळ्यांना की तुम्ही यांना एकदा ऐका. ते भेटल्यानंतर मी त्यांना माझ्याकडून होईल तेवढा मी सन्मान त्यांना द्यायचो, कारण की मला खरोखर आजही मी सांगतो की मला शिरीष महाराजांबद्दल इतकं आश्चर्य वाटतं आणि मी त्यांच्यावर भरभरून बोललो कित्येक वेळा, म्हणजे खाजगीमध्ये मित्रांशी सगळ्यांसोबत. माझ्या व्याख्यानामध्ये सुद्धा मी उल्लेख केला आहे, माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी शिरीष महाराज मोरेंचा उल्लेख केला.
कारण की केवळ धर्माचंच नाही, केवळ गाथेचंच नाही, केवळ ज्ञानेश्वरीचंच नाही, केवळ स्वतःच्या संप्रदायाचंच नाही, तर संपूर्ण जगाचं, जग कोण्या दिशेनं जात आहे आणि कशा पद्धतीने वामपंथींची मांडणी आहे, धर्माची मांडणी कशा पद्धतीनं व्हायला हवी, इतिहासाची मांडणी कशा पद्धतीनं व्हायला हवी, गडकिल्ल्यांचं गडकोटांचं संवर्धन कशा पद्धतीनं व्हायला हवं, तिथलं अतिक्रमणसुद्धा हटायला हवं, अशा बऱ्याचशा मार्मिक आणि आक्रमक मुद्द्यांवर अत्यंत प्रभावीपणे आणि विवेकाचा वापर करून अत्यंत योग्य पद्धतीने मांडणी करणारा असा हा व्यक्ती होता. यांचं जाणं हे खूप मोठी पोकळी आहे. एक तर अधिकारी व्यक्ती आहेत, अधिकारी व्यक्ती जगद्गुरू तुकोबारायांचे वंशज म्हणून, अधिकारी व्यक्ती विद्वत्ता म्हणून, अधिकारी व्यक्ती धर्मपरायण म्हणून, आणि अशा तरुणांची, मुळात तर मी त्यांना तरुण म्हणून सुद्धा नाही संबोधलं कधी, मी त्यांना माझ्यापेक्षा मोठं म्हणूनच बघितलं नाही. त्यांचं वय फक्त त्यांचं बायोलॉजिकल एज कमी होतं महाराजांचं. एवढी प्रगल्भता, एवढी मॅच्युरिटी आणि असा व्यक्ती आत्महत्या करतो, मला फार वाईट वाटलं. जगद्गुरू तुकोबारायांचं प्रमाण आहे, मी तिथं सांगणार नाही, त्यांनी आत्महत्येला फार दोष लावलेला आहे जगद्गुरू तुकोबारायांनी. न मागताच मरण येतंय आणि मरण तो मागे गाढवाचा बाळ, जगद्गुरू तुकोबारायांचं तिथे प्रमाण आहे दिलेलं. त्यांच्या वंशजाने असं पाऊल उचलावं हे अत्यंत दुर्दैवी आहे. आत्महत्येबद्दल माझे व्यक्तिशः काय विचार आहेत, माझं काय मत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आत्महत्येचं कुठल्याही पद्धतीने उदात्तीकरण होता कामा नये यावर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, कित्येकदा याच्यावर भाष्य केलेलं आहे. मला आत्महत्यांचं उदात्तीकरण अजिबात आवडत नाही, आत्महत्येचं समर्थन मला अजिबात आवडत नाही. कुठल्याही पद्धतीने आत्महत्येचं समर्थन होता कामा नये ह्या मताचा मी ठाम आहे आणि त्यावर आजही मी ठाम आहे. जरीही ते महाराज माझ्या अत्यंत जवळचे आणि खूप आवश्यक होते धर्मासाठी, समाजासाठी, तरीसुद्धा त्यांच्या आत्महत्येचं समर्थन होऊ शकत नाही, ते होऊही नये आणि ते धर्माला अनुसरून नाहीच. त्याच ठिकाणी समाज माध्यमांवर आणि बऱ्याच लोकांच्या तोंडून मी एक गोष्ट बघतोय, मला सुद्धा काल परवापासून खूप फोन आले बऱ्याच लोकांचे, तीस लाख रक्कम मोठी नव्हती, त्यांनी एकदा प्रयत्न करायला पाहिजे होता, त्यांनी एकदा हाक मारायला हवी होती. प्रभाकर सूर्यवंशी सुद्धा त्यांचा अनुभव सांगताना सांगतात की अकरा लाख रुपये मी तुम्हाला मिळवून देतो, जमा करून देतो असं Shirish Maharaj More म्हणाले होते. त्याच्यामुळे त्यांची क्षमता किती होती पैसा गोळा करण्याची किंवा हे करण्याची, काय म्हणतात निधी उभा करण्याची, याच्यावरून लक्षात येते. पण मुळात विचार केला तर निधी गोळा करणे आणि व्यक्तिगत कामासाठी पैसा गोळा करणे या दोन गोष्टींमध्ये खूप तफावत आहे. कुठल्या तरी कामासाठी निधी गोळा करणे याचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो की भाऊंनी एका कार्यक्रमामध्ये माझ्याबद्दल बोलताना व्यासपीठावर सांगितलं की दरवर्षी मिलिंद भाऊ एकबोटे शिवप्रताप दिनाला सोन्याचं कडं देतात कुठल्या तरी उत्कृष्ट कार्यकर्त्याला, ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे अशा व्यक्तीला. तर ते सोन्याचं कडं देण्यासाठी जो निधी उभा राहायचा असतो त्याच्यासाठी ते वेगळी एक स्वतंत्र यंत्रणा कामाला लावतात आणि त्या यंत्रणेच्याद्वारे त्यांना एका व्यापाऱ्याने सहकार्य केलं. त्या व्यापाऱ्यांचं नाव मी विसरलो दुर्दैवाने. आणि मिलिंद भाऊंनी बोलताना हे मला पण त्यांनी फोन करून आवर्जून सांगितलं होतं आणि त्या दिवशी व्यासपीठावर तिथं ऐकायला खूप लोक होते. तर त्यांनी सांगितलं की त्यांना ज्या व्यापाऱ्यांनी मदत केली त्यांनी माझा रेफरन्स दिला की Sachin Patil यांच्यामुळे यांनी, म्हणजे माझ्या रेफरन्सनी त्यांनी सांगितलं भाऊंनी, हे भाऊंच्या मनाचा मोठेपणा आहे, पण त्यांनी वारंवार त्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. मग सोन्याचं कडं जर का माझ्या नावाने स्पॉन्सर होऊ शकतं तर मग मी किती पैसा जमा करू शकतो, याचा अर्थ असा आहे का शिरीष महाराज मोरेंसारख्या व्यक्तींच्या संदर्भामध्ये एक गोष्ट आपण आवर्जून लक्षात घेतली पाहिजे की आमच्यासारख्या लोकांना निधी उभारण्यासाठी सर्वात आडवा येतो तो म्हणजे स्वाभिमान. कर्तव्य निधीसाठी आवाहन करायला तुम्ही माझ्या आधीचे व्हिडिओ बघा, मला किती वर्ष लागली. हे कर्तव्य निधीचं विचार माझ्या मनात श्री श्री वामन मेश्राम यांच्या एका कार्यक्रमाच्या द्वारे आला की समस्या हमारी है तो समाधान भी हमारा होना चाहिए. बेशर्मासारखे कटोरे फिरवून ते लोक निधी गोळा करतात. हा समस्या आपली, समाधान आपलं. बायकांनी मंगळसूत्र दिलेत मराठा सेवा संघाच्या कार्यक्रमामध्ये, हे मी प्रत्यक्ष बघितलं. तर आम्ही काम करत असताना आम्ही निधी का गोळा करू नये स्वाभिमानाने? म्हणून मी कर्तव्य निधी हा शब्द खूप विचारांती, आमचे रमण चितळे काका होते, त्यांच्याशी सल्ला मसलत करून कर्तव्य निधी की त्याच्यात भीक मागितल्यासारखं मला वाटलं नाही पाहिजे. ज्याला असं वाटेल की माझं कर्तव्य आहे त्याने सहकार्य करावं. लाईक आणि सबस्क्राईबसाठी सुद्धा आमच्यासारखी लोक पुढे येऊन लोकांना म्हणत नाहीत. तर आमच्या नावाने निधी गोळा केला जाऊ शकतो तिऱ्हाईत कामासाठी. माझ्याकडे आजही भरपूर असे लोकांचे मेसेजेस आहेत की ज्याच्यासाठी मी निधीसाठी आवाहन केलेलं आहे आणि लोकांनी भरभरून मदत केलेली आहे. मला त्या प्रत्येक गोष्टी काढायच्या नाही आहेत, पण तुमच्यामुळे आम्हाला मदत झाली असं म्हणणारे कित्येक लोक मला भेटले. निधी गोळा करून देणे आणि स्वतःसाठी निधी मागणे या दोन गोष्टींमध्ये खूप फरक आहे. व्यक्तिगत कामासाठी पैसा मागणे हा तर फारच वेगळा विषय आहे. तीस लाखाचा विषय तुम्ही करताय, सात लाख मी जमा करू शकलो नव्हतो मध्यंतरी. हा विषय बऱ्याच माझ्या लोकांना, जवळच्या लोकांना माहिती. सात लाख मला विषय सोडून द्यावा लागला. अरे घासून जाते माणसाची तीस लाख रुपये जमा करायला, तीस हजार जमा करणं सोपं नाहीये. त्यांच्याकडे नवीन गाडी होती, त्यांच्या आधीच्या गाडीचा अपघात झाला होता, त्या नवीन गाडीचं व्हॅल्युएशन वगैरे, नवीन गाडी नवीन गाडी माझ्याकडे पण आहे, आताच घेतली मी काही दिवसांपूर्वी. पण त्या गाडीमागे पण किस्सा आहे. तीन महिने झुलवत ठेवलंय मला एका व्यक्तीने की मी तुम्हाला गाडी देणार आहे, गाडी देणार आहे, वापरलेली युज्ड कार तुमच्या कार्यासाठी मी गाडी देणार आहे. त्या तीन महिन्यामध्ये माझ्या स्वतःच्या गाडीचा, जी माझी जुनी गाडी होती त्याचा इन्शुरन्स एक्सपायर झाला. दोन हजार सहाचं मॉडेल होतं माझ्याकडे, विचार करा, दोन हजार सहाचं मॉडेल घेऊन मी फिरायचो. ना इलाजाने मला नवीन गाडी विकत घ्यावी लागली.
आणि आज जर का तुम्ही असं उदाहरण समोर ठेवून म्हणाल की सचिन पाटलाकडे सुद्धा नवीन गाडी आहे, चकचकीत आहे, याला सुद्धा निधी येतो, पैसा येतो, असं नाहीये. पैसा सगळी सोंगा आणता येतात, पैशाचं सोंग उभं नाही करता येत, पैशाचं सोंग नाही आणता येत. आपल्याच कार्यातली व्यक्ती हातावर तुऱ्या देऊन जाते. तीन महिने झुलवती आहे मला की पाटील बस आता हे कागद राहिली, ती राहिली, तर अमुक नमुक तमुक. एक झणझणीत त्यांना रिप्लाय पाठवला मी की ती गाडी तुम्हालाच ठेवा, ज्याला असं वाटत असेल तीस लाख रुपये सहज उभे होतात, त्यांनी करून दाखवा मला निधी. आज थोड्या वेळापूर्वी गोरक्षक माझ्या घरी आले, सात हजार रुपये गाडी भाडं, सात हजार रुपये पांजरपोळला गाई पोहोचून द्यायचे. सात हजार रुपये नाही आहेत पोरांच्या खिशात, तीस लाख रुपये उभे करणं काय मोठी गोष्ट आहे. लाखो करोडचा पैसा देवस्थानांना जातोय. साईबाबा देवस्थान सारखं देवस्थान पाचशे कोटी बिनव्याजी सरकारला विकास कामासाठी देते, त्यातला एक टक्का रक्कम जरी गोरक्षकांसाठी खर्च झाली, धर्मरक्षकांसाठी खर्च झाली तरी खूप आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्या लोकांना ह्याची सुद्धा अक्कल नाही आहे की आज हे जे संस्थान उभे आहेत, आज हे जे मंदिरं उभी आहेत, आज हे जे सप्ते होत आहेत, कार्यक्रम होत आहेत, हे कार्यक्रम आणि सप्ते आणि मंदिरं, मंदिरांचे कळस, घरापुढची तुळस ज्या लोकांमुळे अबाधित आहे, शाबूत आहे, त्या लोकांच्या वर त्याच्यातला एक टक्का तरी खर्च झाला. आमच्या मंदिरांमधून, आमच्या देवस्थानांमधून मदरशांना तांदूळ जातोय, मदरशांना तांदूळ जातोय, म्लेंछांचे इलाज होत आहेत आमच्या याच्यामध्ये दवाखान्यांमध्ये, चॅरिटेबल ट्रस्टमध्ये. ज्यांच्या धर्मामध्ये, ज्यांच्या मजहबमध्ये अवयव दान करणे गुन्हा आहे, त्या लोकांना आमच्या लोकांचे अवयव जात आहेत आणि त्याच्यात आम्हाला मोठेपणा वाटतोय. सर्व धर्म समभाव अख्खा गाव करून आम्ही बोंबलत फिरतोय, पण धर्मरक्षकांसाठी द्यायला एक रुपया आपल्याकडे नाही, आपल्या समाजाकडे नाही आहे. हे आजचं वास्तविक आणि धडधडीत सत्य आहे, त्याच्याकडे तुम्ही पाठ फिरवून चालणार नाही. संघ भाजपाबद्दल एक नॅरेटिव्ह पसरवला जातोय की संघ भाजपा तुम्हाला टाकून देतो, सोडून देतो, मदत करणार नाही. काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ केला होता की अमित शहा तुमच्या मदतीला येणार नाहीत. हे समाजाचं धडधडीत वास्तव आहे. सहा सहा महिने पोरं जेलमध्ये होते, कुठं होते तुमचं संघ भाजप? सहा सहा महिने आम्ही झटलोय त्यांना बाहेर काढण्यासाठी. हा आमचा विषय नाही, ॲट्रॉसिटी आमचा विषय नाही, आमका विषय आमचा नाही, टमका विषय आमचा नाही, कोरेगाव विषय आमचा नाही. तुमच्या बुळावर सनसनीत लाथ हाण. बरं, मला तर त्यांच्या मदतीची अपेक्षा सुद्धा नाही आहे. माझ्या व्यक्तिगत म्हणजे मा मी लग्न केलं हे एक व्यक्तिगत अफेअर आहे, हे एक व्यक्तिगत निर्णय आहे. त्याच्या विरोधात सर्व पक्षीय मोर्चा, त्याची निवेदनं, सगळे स्क्रीनशॉट, सगळं कागदपत्र माझ्याकडे आहेत. सातव साहेब पी आय होते सिंदखेड राजाला तेव्हाचा विषय, त्यांच्याशी बोललेलं सुद्धा माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. सर्व पक्षीय मोर्चा निघतोय, त्याचं नेतृत्व भाजप करतंय. आणि भाजपाच्या एका वरिष्ठ व्यक्तीला मी फोन करून सांगतोय, त्यांचं नाव सुद्धा सांगतोय, प्रदीप गावडेंना मी तेव्हा फोन केला होता, ज्यांनी शरद पवारांना याच्यात उभं केलं होतं, कोर्टात उभं केलं होतं. त्यांना मी म्हटलं होतं की मला तुमच्याकडून हे एकच अपेक्षा आहे की बाबा भाजपाचा ह्या प्रकरणाशी काही एक संबंध नाही, असं मला तुम्ही कुठल्या तरी ऑथॉरिटीवर मला लिहून द्या.
मी ते प्रकाशित करतो, त्या माणसाला मला तोंडावर पडायचं आहे ज्या भाजपाच्या नेत्याने माझ्या विरोधात मोर्चा काढलाय की कोण व्यक्तिगत लग्न नाही, आम्ही तसं देऊ शकत नाही. अरे तुम्हाला मदत नाही मागत आहे, तुमच्या भरोशावर लग्न नाही केलंय मी. मी तुम्हाला म्हणतोय की ज्या पद्धतीने तुम्ही हे लिहून देऊ शकत नाही त्या पद्धतीने तुम्ही एका व्यक्तिगत निर्णयाच्या विरोधात मोर्चा कसे काढू शकता भाजपाच्या नावाने? नाही नाही, ते आम्ही करू शकत नाही, ते आमच्या हाताबाहेर आहे, ते आमच्या याच्या बाहेर. हजार उदाहरणं एकामागे एक हजार उदाहरणं तुम्हाला देऊ शकतो की मदत सोडा, तुमच्या कामात आडवे येणारी ही लोक आहेत. तुम्हाला धर्मरक्षणाचा किडा आहे, तुम्हाला तुम्ही धर्मरक्षणासाठी झेंडा हातात घेतलेला आहे. हे दोन उदाहरणं नाही आहेत, नाही तर म्हणतील की व्यक्तिगत अनुभव. मी तुम्हाला असे कित्येक उदाहरणं देऊ शकतो. आम्ही स्वतः धर्मरक्षणासाठी, धर्मरक्षावयासाठी करणे आटी आम्हासी, वाचा बोले वेदनीती करू संती केले ते, त्या संत सज्जनांनी दिलेला मार्ग, ती पताका आमच्या हातात दिलेली आहे, म्हणून आम्ही अखंड अविरत हे धर्मरक्षणाचं काम करतोय. कुठलाही पक्ष, कुठल्याही संघटनेसाठी आम्ही हे काम करत नाहीये आणि कुठलाही पक्ष आणि संघटना व्यक्तिगत स्वरूपावर तुमच्या मदतीला येईल हे दिवा स्वप्न आहे, हे सोडून द्या. तुम्हाला त्यांना जागृत करावं लागते, अरे हे तुमचं काम आहे, तुमच्यासाठी करतोय, वेळेवर फोन उचलत नाही ते. हा? मी आजपर्यंत व्यक्तिगत कामासाठी कोणालाही एक रुपयाची मदत मागितली नाही, एकही फोन केला नाही. माझ्याच सारखे शिरीष महाराज तीस लाख उभे करणं काय मोठी गोष्ट आहे? अरे खूप मोठी गोष्ट आहे, तीस हजार उभे करणं मोठी गोष्ट आहे. आज समाजाची सुद्धा हे जबाबदारी आहे, समाजाचं सुद्धा हे कर्तव्य आहे. मी तुम्हाला सांगतो की मला ते मुद्दे पटले नाहीये की बाबा नाही यांनी आवाज दिला असता तर आम्ही मदत केली. आवाज का देतील? आम्ही स्वतःची इकोसिस्टीम का उभी करत नाही? आम्ही स्वतःहून कुठल्याही धर्मरक्षकाला काय विवंचना आहे, काय त्याला कष्ट आहेत, याच्यासाठी आम्ही का बघत नाही? कुठल्याही मठाला, महंतांना, संतांना आम्ही लाखो रुपये दान करतो, एक एक व्यक्ती लाखो रुपये दान करतो. आम्ही कधी हा विचार करतो का की हा पैसा आम्ही धर्मरक्षकांसाठी दान केला पाहिजे, हा पैसा आम्ही धर्मरक्षकांसाठी आम्ही एक इकोसिस्टीम उभी केली पाहिजे? आणि ते संत महंत काय करतायत हे आम्हाला काही वेगळं सांगायचे करून ते कुठल्या तरी पक्षाच्या नेत्याची पाठराखण करत बसले, कुठेतरी फॉरेनमध्ये फिरून येत आहेत, ते टूर मारून येत आहेत. त्याच्यामुळे नवीन गाडी असणे किंवा आवाहन न करणे किंवा पैशांसाठी मागणी न करणे म्हणजे त्यांना पैशांची गरज नव्हती अशातला त्याचा भाग नाही. मी माझ्या व्यक्तिगत अनुभवांवरून ह्या सगळ्या गोष्टी सांगू शकतो. पण त्याच्यामुळे आत्महत्या करणे, सतीचं वाण हातात घेतलेल्याला अग्नीला घाबरून चालत नाही. आणि Shirish Maharaj More अग्नीला घाबरणारे असतील असं मला बिलकुल वाटत नाही. मला सुद्धा त्यांनी आत्महत्या केली याच्यामध्ये शंभर टक्के काहीतरी मला काळबेर वाटते. लग्नाच्या पूर्वी माझ्या बायकोला ही गोष्ट सांगितली होती की तुला लंकेची पार्वती बनून राहावं लागेल, याच्यात तुझी जर का तयारी असेल तर तू हो म्हण. मी कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती तिथे केली नव्हती. मी जीवनात कधीच कोणासाठी काहीच जबरदस्ती करत नाही. कुठल्याही निधीसाठी, कुठल्याही कोण्याच गोष्टीसाठी मी कोणालाही मागणी करत नाही, कोणालाही हाक मारत नाही. मी तुम्हाला तुमचं कर्तव्य जर का वाटत असेल तर तुम्ही करा, अशा पद्धतीने. हीच पद्धत शिरीष महाराजांची होती जेवढं मी त्यांना ओळखत होतो.
पदर पसरणे, मदत मागणे, कारण की हे काय समाजाचं काम आहे ना. आम्ही काय घर भरतोय का आमचे? आम्ही काय फॉरेनला फिरायला जातो का, टूर करतोय का आम्ही? हे कशासाठी चाललंय? हे धर्मरक्षणासाठी चाललंय ना. तर त्याच्यामुळे तीस लाख मोठी रक्कम नाही आणि छोटीशी रक्कम आहे. गुंठा मंत्र्यांना तसं वाटणं साहजिक आहे, पण आमच्यासारखी लोक जे खूप संघर्ष करून पुढे आलेली आहेत, बापजाद्यांची ज्यांच्याकडे इस्टेट नाही आहे, त्यांनाच ती तीस लाखाचं महत्त्व समजतं की तीस लाख ही रक्कम काय असते, किती मोठी असते. जसं की मी तुम्हाला सांगितलं की सात लाख गोळा नाही करू शक <clears throat> करू शकलो मी. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. पण प्रत्येक वेळी व्यक्तिगत दुखणं घेऊन आम्ही बसत नाही, व्यक्तिगत घराणं आम्ही मांडत बसत नाहीत. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. खूप ठिकाणी आम्ही दुखावल्या जातो, खूप ठिकाणी आम्ही डावलल्या जातो, खूप ठिकाणी आमचं सुद्धा साधं म्हणजे सगळं प्रकरण म्हणजे करून गेलं गाण पाटला झालं नाव, चुकीच्या गोष्टींसाठी नेहमी पाटील पुढे. पण एखाद्या गोष्टीला ज्या पाटलांनी ज्याच्यासाठी घासलेली आहे तिथे सुद्धा आमचं नाव सुद्धा काढलं जात नाही. तेव्हा थोडंफार कुठेतरी वाईट वाटतं की क्रेडिटसाठी नाही, पण निदान हे केलेल्या गोष्टीचं क्रेडिट अशा लोकांनी घेऊन जाऊ नये की जे स्वार्थी आहेत, ज्यांना त्याच्यातून स्वार्थ साधायचा आहे. मी स्वतःला विकत नाही, मी मानधन घेत नाही, एवढं असूनही मी मानधन घेत नाही कार्यक्रमाचं. मी आधी स्वखर्चावर कार्यक्रम करायचो. शिरीष महाराज मोरेंचं सुद्धा ते होतं, आमचं या विषयावर सुद्धा बोलणं झालं होतं की निधी कसा उभा करायचा, या विषयावर आमचं बोलणं झालं होतं की ह्या कार्यासाठी निधी उभा करणं हा खूप मोठा विषय असतो. धर्मकार्यासाठी खूप मोठा निधी उभा राहिला पाहिजे. धनंजयभाई देसाई नेहमी म्हणतात की फाटक्या चपला पायात घालून आणि ते शबनम बॅग खांद्याला टाकून लाल परीने प्रवास करणे म्हणजे वैराग्य, विरक्ती, आणि आम्ही मग खूप काही धर्मासाठी करतोय. ह्या फालतूगिरी, ह्या भा बाष्कळ गप्पा आता हिंदुत्ववाद्यांनी बंद, हिंदुत्ववादी ड्युप्लेक्समध्ये राहायला पाहिजे, हे भाईंचं वाक्य आहे. भिडे गुरुजीच्यावर टीका करणं सोपी आहे, पण भिडे गुरुजी होणं म्हणजे अत्यंत कठीण काम आहे. भिडे गुरुजी एकच असू शकतात. आणि गुरुजींचंही मी तुम्हाला वाक्य सांगतो, गुरुजींना जेव्हा मी पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा गुरुजींनी, असं मला नाही वाटत गुरुजी हे थ्रूआउट आयुष्यात कधी कोणाला बोलले असतील, गुरुजींनी पहिल्यांदा माझ्या पोटावर हात ठेवला होता असा आणि म्हणत ह्याचं काय. गुरुजींना काय माहित काय वाटलंय की बाबा मी तुळशीपत्र ठेवूनच आलोय आणि सगळं काही, ह्याचं काय, याची काय व्यवस्था आहे. मला नाही वाटत गुरुजी ह्या कोणाला प्रश्न विचारतात म्हणून. कमाल आहे बघा की खरोखर जो व्यक्ती तळमळीनं काम करतो त्याची गुरुजींना सुद्धा पण हे आहे, जाणीव आहे की बाबा ह्याचं काय. आणि फाटका सदरा घालून त्या त्या कार्यक्रमात गुरुजी माझ्यासमोर बसले होते आणि माझ्या बाजूला तिथे Shirish Maharaj More बसलेले होते. मी या विषय याच्या आधी पण सांगितलेला आहे. त्याच्यामुळे महाराजांनी आत्महत्या केली का हा खरोखर चौकशीचा विषय आहे, खरोखर याची चौकशी झाली पाहिजे. पण हे जे आक्षेप आहेत की तीस लाखांसाठी, आणि हा आधी काही होतं की बाबा मम्मी पप्पा त्यांनी कसं लिहिलं याच्यामध्ये सुसाईड नोटमध्ये, मम्मी पप्पा हे खूप कॉमन गोष्ट आहे. मी मला वाटते दोन हजार अठरापासून अठरा एकोणीस पासून मी आई बाबा म्हणायला सुरुवात केली. मला सुद्धा घरी घरी लहानपणी मम्मी पप्पाच बोलायला शिकवलं.
मी आता बदलवलंय हे की मला आजही माझे नाते फोनवर बोलताना म्हणतात की अरे मम्मी काय करते, पप्पा काय, कारण की त्यांना माहिती आहे मी मम्मी पप्पा बोलायचो. आता मी आई बाबा बोलतो. त्याच्यामुळे मम्मी पप्पा लिहिलंय किंवा मग बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की बाबा मग हे असं कसं लिहिलंय किंवा हे तीस लाखांसाठी गाडीचं व्हॅल्युएशन, गाडीचं व्हॅल्युएशन कसं काय काढून ठेवलंय, मरताना कोणी एक छोटीशी चिठ्ठी लिहितो असं काय नाही. मरताना छोटीशी चिठ्ठी, मी आठ आठ पानाचं सुसाईड नोट वाचलेले आहेत, आठ आठ पानाचे. आता अलीकडे त्या अतुल सुभाषनं आत्महत्या केली, काय चाळीस पानाची सुसाईड नोट लिहिली. चाळीस म्हणतात कोणी अठरा म्हणते, पण मी चाळीस ऐकलंय अप्रॉक्सिमेटली. तर लोक काही नाही, लोक हातात भर सुसाईड नोट लिहितात. ते मला याचा अनुभव आहे, मी माझ्या एक जवळच्या मित्रांना आत्महत्या केली होती, त्यांना सुद्धा भरपूर पान म्हणजे निबंधच लिहिला होता सुसाईड नोटच्या नावाखाली, आणि लिहिणारा भरभरून लिहितो. त्याच्यामुळे एका चिठ्ठीवर सुसाईड नोट लिहून देतो पूर्ण विवेकाने. आणि शिरीष महाराज मोरेंच्या सारखा विवेकी व्यक्ती जर त्यांनी ठरवलंच असेल की मला जीवन संपवायचं आहे तर ते विवेकाने सुसाईड नोट लिहितील, यात काही शंका नाही आहे. पण तरीसुद्धा त्यांनी आत्महत्या केली ही गोष्ट पचनी पडणारी नाहीये, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. पण हे जे कारण आहेत हे काही व्हॅलिड नाही आहेत की तीस लाख खूप फालतू रक्कम होती, त्यांनी गाडीचं व्हॅल्युएशन लिहिलं, त्यांनी मम्मी पप्पा लिहिलंय, त्यांना मदत झाली नाही, किंवा जेही काही बाकीच्या ज्या गोष्टी आहेत. माझं सुद्धा पुस्तकाचं काम रखडलेलं आहे, मी सुद्धा निधी त्याच्यासाठी उभा करू शकत आहे. तो आपापला व्यक्तिगत निर्णय असते, ते आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही करणार. त्याच्यामुळे असं आवश्यक नाही आहे की बाबा आता तर अजूनही वाढलंय. तरीसुद्धा मी एक आवाहन करतो सगळ्यांना, माझी विनंती आहे कळकळीची की तुम्हाला जर का अशी काही समस्या असेल, काही अडचण असेल, कारण की तुमचा देह तुमचा नाही आहे, तुमचा देह रामाचा आहे, या कामाचा आहे, या राष्ट्राचा आहे, असा निर्णय घेऊ नका मित्रांनो. पूर्ण काम मागं येतं, पूर्ण कामाचं, तुम्ही केलेल्या कामाचा, आणि विशेष म्हणजे लोक नावं ठेवतात, लोकांना नावं ठेवायला जागा मिळते. लोक म्हणतात की धर्मरक्षक कशा पद्धतीने कसं वागू शकतात, आणि आध्यात्मिक मार्ग तुम्हाला सुख, समृद्धी आणि शांती देऊ शकत नाही. सगळा अध्यात्माचा, धर्माचा, सगळ्याचा सगळ्याचा बोऱ्या वाजून जातो रे सगळ्यांना. त्याच्यामुळे कोणालाही क्षणातही थोडीशीही मनात आत्महत्येची शंका आली तर त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधा. जीवन, मी असं काही फिलॉसॉफी झाडणार नाही सुंदर आहे वगैरे, जीवन दुःखमय आहे. चार आर्य सत्य बुद्धांचं पहिलं आहे, जीवन दुःखमय आहे, पण हे दुःखातच सुख शोधणे, शोधणे म्हटल्यापेक्षा दुःखच सुख आहे. दुःखाचं स्वरूपच सुखाचं असतं. कर्मसिद्धांत काय आहे, कशा पद्धतीने तो कार्य करतो, क्रियामान, प्रारब्ध, संचित, हे आपल्याला मर्म याचं जाणून घ्यायचं आहे. हे जीवन कसं काम करतं हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. आत्महत्या हा पर्याय नाही आहे. मी तुमच्या मनातून तो विचार काढून टाकेल आणि काढलाय मी बऱ्याच लोकांच्या डोक्यातून. त्याच्यामुळे बिलकुल हा विचार करू नका. तुमच्या जाण्याने हे तुमचं व्यक्तिगत नुकसान नाही आहे, हे समाजाचं नुकसान आहे, राष्ट्राचं नुकसान आहे. एकही राष्ट्रप्रेमी, धर्मप्रेमी अशा पद्धतीने जाता कामा नये आणि हा घातपात असेल तर दोषींवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, हेही सुद्धा मी इथं नमूद करतो. पण जर का आत्महत्या असेल तर मी हे अतिशय चुकीचा निर्णय आहे, अतिशय वाईट निर्णय आहे, याचं समर्थन होऊ शकत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या, हे म्हणावं का नाही आता असं वाटतंय. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.